तर आम्ही पोहोचलो आता धनकवडीमध्ये आणि आम्हाला इथं भेटलाय हा संतोष माने.
तर आता तुम्हाला आमचा राघव दाखवतो, आमचा राघव.
सुप्रभात, good morning. Prashant Aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता आपण आवरले. आज रुद्रनी महाराजांचे कपडे चॉईस केलेत, जरी टोप आणि लाल वस्त्र. तर असं महाराजांचं आपण आवरले. तर चला निघूयात, जरा आज बाहेर जायचे. रुद्र म्हणला आणि वनिता पण म्हणली आज झाली मिसळ खायची इच्छा. तर म्हटलं चला जाऊयात, आपल्या इथं जोगेश्वरी आहे तर तिथं निघूयात. Selfie, bye bye. पटकन रुद्र चल बाबा. तर निघालोय आता असं आम्ही.
आता आपण चाललोय जोगेश्वरी मिसळला.
भारतीय विद्यापीठ.
भारती विद्यापीठ. ही माझी जुनी स्कूल. तर आता आपण जोगेश्वरी मिसळला पोचलोय, तर चला जाऊ.
तर मस्तपैकी अशी मिसळ आली. ही दोघं तर माझ्या आधी तिथं पोहोचले होते. तर मग खाऊन घेऊयात मिसळ मस्तपैकी. सॅम्पल आलं की मस्तपैकी सॅम्पल पण आलं. आता मी तर घेतो, सुरुवात करतो. हे बघत बसतील माझ्याकडे आलं बरोबर. तर आम्ही पोहोचलो आता धनकवडीमध्ये करंजा आणण्यासाठी आणि आम्हाला इथं भेटलाय आमचा एक संतोष माने. हे बघा, हा संतोष माने. लोक इकडं बघ, सगळ्यांना हाय तर कर. लोक बघतात तुला सगळी. तर लाजून घ्या. यांच्या घरी आलोय आणि ही मुलगी पिझ्झा खाती आणि एकदा पण म्हणली नाही या पिझ्झा खायला, पिझ्झा खायचा आहे का तुम्हाला? ही ही रिधिका ही बघा कशी खाती चुटुक मुटुक चुटुक मुटुक. आणि शेजारी आहे संतोष माने.
कसं हसताय?
टुकुमुकू चांगला असतंय, हे बघा टुकुमुकू.
तर आता तुम्हाला आमचा राघव दाखवतो.
काय केलं रागनी?
बघा आमचा राघव. त्यांनी नख मारून घेतले. ही आमची रिधिका, इकडे बघ, हसलो.
किती एवढा वेळ लावला, एवढा वेळ.
तर आता संध्याकाळ झाली. आईने दिला चहा, वनिता घेऊन आली मला चहा. आता इथं मस्तपैकी वनिता अशी इथं रांगोळी काढणार आहे. रुद्र काढणार आहे रांगोळी. अरे बापरे, रुद्र तू रांगोळी काढणार आहेस? बापरे, रुद्र आणि वनिता दोघे मिळून रांगोळी काढणार आहे. चला तर बघू आता कशी रांगोळी काढतात ते. तोपर्यंत घेऊ आधी चहा. रुद्र एक हे लाव ना बाळा, मम्मीला भेटलेलं गिफ्ट लाव हे ऑफिसमध्ये. रांगोळी काढायचं तर प्रश्न पडला, कलर नाही. म्हणजे झाली सुरुवात. आता बालाजीनगरच्या गर्दीमध्ये मला जावं लागेल आणि हे सगळं घेऊन यावं लागेल सामान. आता या दोघांचे चालेल रांगोळीचं नियोजन आणि दोघं भांडत बसलेत एकमेकांसोबत. आणि मला म्हणतात याला सांग आणि तो म्हणतो तिला सांग. असे दोघांचं बघा मध्ये कुडबुड कुडबुड चालू आहे. आणि याची मम्मी शिकवली काय आहे?
दोघं पण भारी आहेत. तर बालाजीनगरमध्ये फुलवण गर्दी. मी वनिता करतोय शॉपिंग. हे बघा आपलं बालाजीनगर, फुल गर्दी, पाय ठेवायला जागा नाही अशी गर्दी आहे. मठाच्या इथनं चाललो होतो, म्हटलं खूप छान असं मठाची सजावट केली आहे, खूपच भारी, एकदम प्रसन्नच वाटतं. चला घेऊया तिथनं फुलं जरा उद्यासाठी पूजा. तर मठात बऱ्यापैकी गर्दी होती खूप खूप. तर म्हटलं चला बाहेरनं दर्शन घेऊ आणि दर्शन घेऊन पोचलो घरी. बालाजीनगरमध्ये तर तो पण गर्दी आहे, पाय ठेवायला जागा नाही सुद्धा. तर आता घेऊया जेवून. तर वनिताने बनवली आहे दाल खिचडी. रुद्राने हट्ट केला तिच्याजवळ आज दाल खिचडीच खायची, मग आज केलं दाल खिचडीचा बेत आम्ही. रुद्र खातोय दाल खिचडी. कशी आहे रे बाळा? खूप भूक लागली होती त्याला, वनिताने केली मस्त पैकी दाल खिचडी. आता घेतो जेवून आम्ही. चला तर. आता ही काही चपाती खातच नाहीये. बघा आता रुद्र जवळ गेलं कशी चपाती खाईल ती, लगेच चपाती खायला लागली. ती रुद्राला घाबरते ती.
आता ठेवू.
त्याची मस्ती बिस्ती करून झाली आहे आणि अजून पण पसारा करतोय हा. फटाके इकडे तिकडे टाकलेत कशी फटाके वाजा हिट्टी भाऊ. तर चला आजच्या या व्लॉगला आपण इथे समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
अरे बाय आता.
हा, गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.
बाय.